अवघड अवघड म्हणता म्हणता माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांनी अखेर राहुरीची निवडणूक जिंकलीच. थोड्या तिडक्या नाही तर तब्बल पस्तीस हजार मतांनी त्यांनी प्राजक्त तनपुरेंवर दिमाखात विजय मिळवला. आजी माजी मंत्र्यांच्या या मतदारसंघाची निवडणुकीपूर्वी चांगलीच चर्चा रंगली होती. मामा जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्राजक्त तनपुरे पुन्हा बाजी मारतील अशा शक्यता व्यक्त केल्या जात होत्या. मात्र शिवाजी कर्डिलेंमधला मुरबुत्तीपणा, विखेंच्या परफेक्ट चाली आणि कार्यकर्त्यांनी केलेले प्रामाणिक काम या त्रिवेणी संगमामुळे कर्डिलेंचा विजय सोपा झाला. या निवडणुकीत जशी शिवाजी कर्डिलेंची चर्चा झाली त्यापेक्षा जास्त चर्चा झाली ती अक्षय कर्डिलेंची. वडिलांचे सगळे गुण घेऊन हा युवा नेता आता दुसऱ्या फळीचे नेतृत्व करायला तयार झाल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. कदाचित दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अक्षय कर्डिलेचे भाजपचे उमेदवार असतील अशाही चर्चा सुरू झाल्या आहेत. नेमकं काय झालं राहुरी मतदारसंघात? शेवटच्या टप्प्यात कर्डिलेंनी मैदान कसं मारलं? अक्षय कर्डिलेंच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब कसं झालं? याच प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी प्रेरणा आणि आपण पाहतात Ahmednagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट Analysis. राहुरी मतदारसंघाचा विचार केला तर या मतदारसंघावर तनपुरे घराण्याचं गेली तीन पिढ्यांपासून वर्चस्व आहे. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्याण्णव दरम्यान या मतदारसंघात प्रसाद तनपुरे यांचं वर्चस्व राहिलंय. ते सलग पाच वेळा येथून निवडून आलेत. चार वेळा काँग्रेसमधून तर एकदा अपक्ष म्हणून ते विजयी झाले होते. दोन हजार नऊ सालापासून मात्र तनपुरेंच्या या गडाला शिवाजी कर्डिले यांनी खऱ्या अर्थाने सुरुंग लावला. त्यावेळच्या तिरंगी लढतीत शिवाजी कर्डिले यांनी भाजपकडून निवडणूक लढवत तेहतीस पॉईंट पस्तीस टक्के मते घेत प्रसाद तनपुरे यांचा पराभव केला होता. त्यानंतर पुढच्याच निवडणुकीत पुन्हा कर्डिलेंची जादू चालली. त्यावेळी प्रसाद तनपुरे यांच्याऐवजी उषा तनपुरे या रिंगणात होत्या. कर्डिलेंनी एक्क्याण्णव हजार चारशे चोपन्न मते घेत दुसऱ्यांदा तनपुरे कुटुंबाचा पराभव केला. आई वडिलांच्या या पराभवाची परतफेड प्राजक्त तनपुरे यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत केली. प्राजक्त तनपुरे यांनी त्यावेळी शिवाजी कर्डिले यांचा तेवीस हजार तीनशे सव्वीस मतांनी पराभव केला होता. मात्र किंग मेकर समजल्या जाणाऱ्या कर्डिलेंनी यावेळी तब्बल पस्तीस हजार मतांनी तनपुरेंचा पराभव करत आपल्यातला मुरब्बीपणा तर दाखवलाच, पण दोन हजार एकोणीसचा पराभव हा केवळ योगायोग होता हेही दाखवून दिले. थेट जनसंपर्क, सूक्ष्म नियोजन, महायुतीतील सर्व पक्षांची भक्कम साथ, विखेंच्या यंत्रणेचा प्रचार हे मुद्दे शिवाजी कर्डिलेंच्या विजयासाठी महत्त्वाचे ठरले. मात्र अक्षय कर्डिले यांचे युवा कार्यकर्त्यांनी केलेल्या कष्टालाही फळ झाले. या निवडणुकीत अक्षय कर्डिलेंमधला मुरब्बीपणा आणि संघटन कौशल्याचीही चांगली चर्चा झाली. राहुरी साखर कारखाना, रस्ते, पाटपाणी हे दरवेळी प्रचारात येणारे मुद्दे यावेळीही आले. मात्र हे तिन्ही मुद्दे प्राजक्त तनपुरेंविरोधात नेण्यात कर्डिलेंना यश आले. तनपुरे स्वतःचा खाजगी कारखाना चालवू शकतात, मात्र स्वतःच्या आजोबांच्या नावाने आलेल्या सहकारी कारखान्यांकडे तर दुर्लक्ष करतात. हा कर्डिलेंनी उचललेला मुद्दा सभासदांना भावला. कर्डिलेंनी गेल्या पाच वर्षात हा कारखाना सुरू करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले होते.
सर्व सभासदही त्याचे साक्षीदार आहेत. मात्र तनपुरेंचे त्याकडे झालेले दुर्लक्षच त्यांच्यासाठी अडचणीचे ठरले. तनपुरे कारखाना सुरू करायचा असेल तर कर्डिले व विखे तो करू शकतात ही खात्री सभासदांना होती. तीच खात्री मतदानातून दिसली. कर्डिलेंच्या विजयात महत्वाचा वाटा उचलला तो नगर व पाथर्डी तालुक्यातील गावांनी. या दोन्ही तालुक्यातील गावांनी कर्डिलेंवर पुन्हा विश्वास दाखवला. गेल्या वेळी या दोन्ही तालुक्यात एक शिक्की मतदानात धोका झाल्यामुळे कर्डिलेंचा पराभव झाला होता. मात्र यावेळी या दोन्ही तालुक्यात कर्डिलेंनी आपल्या विश्वासू सहकाऱ्यांना ऍक्टिव्ह करत सूक्ष्म प्रचारावर भर दिला. नगर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती हरिभाऊ कर्डिले, पंचायत समिती सदस्य राहुल पानसरे, महेश झोडगे, राम पानमाळकर, रोहित भुजबळ आदींसोबत अक्षय कर्डिले यांनीही नगर व पाथर्डी तालुक्यात प्रचाराचे नियोजन केले. गाठीभेटींवर भर दिला. विरोधकांना विश्वासात घेत कर्डिलेंची भूमिका समजवली. हे सगळे काम मतदानात स्पष्ट दिसले. त्याशिवाय कर्डिलेंवर निवडणुकीपूर्वी दहशतीचे आरोप करण्यात आला. मात्र निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात तनपुरे यांच्या कार्यकर्त्यांकडूनच दहशतीचे, दमदाटीचे प्रकार झाले आणि कर्डिले गटाने ते सामान्यांपर्यंत पोहोचवले. ज्येष्ठ नेते प्रसाद तनपुरे यांच्यावरही दमदाटीचा झालेला आरोप व्हायरल करण्यात कर्डिले गटाला यश आले. दुसरीकडे तनपुरेंवर नाराज असलेले तालुक्यातील मोठे नेते विखे व कर्डिलेंनी जमवले. तनपुरेंच्या शेकडो कार्यकर्त्यांना विश्वास देऊन त्यांचा पक्षप्रवेश करण्यात आला. त्यांना मानसन्मान देण्यात आला. देवळालीचे कदम कुटुंबही ऐन निवडणुकीच्या तोंडावर ऍक्टिव्ह करण्यात विखे कर्डिलेंचे यश आले. राजूभाऊ शेळटेंसारखा युवा कार्यकर्त्यांची बंडखोरी शेवटच्या टप्प्यात थांबविण्यात यश आले. या सगळ्यांचा परिपाक म्हणून कर्डिलेंना विक्रमी पस्तीस हजारांचे लीड मिळाले. केंद्रात व राज्यात आता भाजपचे सरकार आहे. त्यामुळे कर्डिलेंच्या विजयानंतर तनपुरे कारखाना, पाटपाणी याबरोबरच मतदारसंघातील सर्व लहान मोठे प्रश्न मार्गी लागतील या अपेक्षा वाढल्या आहेत. तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.